नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील प्राचीन लेणी व गुफा मंदिरे हा व्हिडिओ पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. याच्यावर प्रश्न सरळ सेवा परीक्षेला म्हणजे पोलीस भरती, तलाठी, जिल्हा परिषद लिपिक व इतर कोणत्याही सरळ सेवा परीक्षेला याच्यावर एक मार्काला प्रश्न विचारला जाऊ शकतो. किंवा काय M P S C combine परीक्षेमध्ये P S I, S T I, E S O ती संयुक्त परीक्षा असते, त्याला देखील एक मार्काला याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया. आता या ठिकाणी बघा, लेणींची नावं दिली, तालुका आणि जिल्हा, हे अशा प्रकारे आपण पाहणार आहोत. ठीक आहे. आता अजिंठा लेणी ही सिल्लोड या तालुक्यात आहे आणि जिल्हा छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आहे. वेरूळ लेणी खुलताबाद या तालुक्यामध्ये आहे, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आहे. पितळखोरा लेणी कन्नड या तालुक्यामध्ये आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आहे. आता कार्ला मळवली ही मावळ या तालुक्यात पुणे या जिल्ह्यामध्ये ही लेणी आहे. भाजे मळवली मावळ या तालुक्यामध्ये पुणे या जिल्ह्यामध्ये ही लेणी आहे. तर बेडसा, बेडसा म्हणजे कामशेत लेणी ही मावळ तालुक्यात पुणे या जिल्ह्यात आहे. आता घारापुरी किंवा एलिफंटा केवीज लेणी उरण तालुक्यामध्ये रायगड या जिल्ह्यात आहे. गोमाशी लेणी सुधागड या तालुक्यात रायगड या जिल्ह्यात आहे. आगाशिव लेणी कराड या तालुक्यात सातारा या जिल्ह्यामध्ये ही लेणी आहे. पांडव लेणी नाशिक तालुक्यामध्ये नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. आता बघा, खरोसा लेणी औसा तालुक्यात लातूर या जिल्ह्यामध्ये आहे. खिद्रापूर लेणी शिरोळ या तालुक्यामध्ये कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये लेणी आहे. तर याच्यावर कशा प्रकारे परीक्षेला प्रश्न विचारले जातात ते आपण पाहणार आहोत. आता बघा, मागच्या पोलीस भरतीमध्ये म्हणजे रायगड जिल्हा पोलीस भरतीमध्ये एक प्रश्न आला आला होता की घारापुरी लेणी, घारापुरी एलिफंटा लेणी ही कोणत्या तालुक्यामध्ये आहे? खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर उरण तालुक्यामध्ये आहे किंवा रायगड जिल्ह्यामध्ये आहे. हा, उरण तालुक्यामध्ये आहे. तालुका विचारला त्या ठिकाणी उरण तालुका. तर आपल्याला या तालुक्यांचे नाव पाठ पाहिजे. समजा आता विचारलं अजिंठा लेणी कोणत्या तालुक्यामध्ये आहे, तर सिल्लोड या तालुक्यामध्ये आहे. तर पितळखोरा लेणी कोणत्या तालुक्यामध्ये आहे? कन्नड या तालुक्यामध्ये आहे. बघा, या ठिकाणी गटानुसार दिले. आता तीन छत्रपती संभाजीनगरमध्ये लेणी आहेत, अजिंठा लेणी, वेरूळ लेणी आणि पितळखोरा गुफा लेणी. ह्या तिन्ही लेण्या कुठं आहेत? छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत. तर पुण्यामध्ये किती आहेत? तीन लेणी आहेत, कार्ला, भाजे आणि बेडसा लेणी. आता रायगड जिल्ह्यामध्ये पण दोन लेणी आहेत, त्या एलिफंटा लेणी म्हणजे घारापुरी लेणी किंवा एलिफंटा लेणी किंवा अजून एक गोमाशी लेणी सुधागड तालुक्यातली, ह्या दोन लेणी आहेत. ह्या आपल्याला तीन लगातार लक्षात राहू शकतात. ह्या कोणत्या? छत्रपती संभाजीनगरमधल्या तीन, पुणे जिल्ह्यातल्या तीन आणि रायगड जिल्ह्यामधल्या दोन. ह्या चांगल्यापैकी गटागटाने त्याच्यामुळे तुमच्या लक्षात राहू शकतात. आता सिंगल सिंगल लाईनला बघा, आगाशिव लेणी कराड तालुक्यात सातारा जिल्ह्यामध्ये, पांडव लेणी पांडव पा, पाच पांडवांवरून पांडव लेणी लक्षात राहू शकते, नाशिकमध्ये आहे बघा. खरोसा लेणी औसा लातूर या जिल्ह्यामध्ये आहे. खिद्रापूर लेणी शिरोळ या शिरोळ तालुक्यात आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. तर आता बघा अजिंठा लेणी, अजिंठा लेणी याला युनेस्कोने जागतिक वारसा यादीमध्ये समावेश केलेला आहे अजिंठा लेणी आणि वेरूळ लेणी या दोन्ही लेण्यांचा. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये काय झालंय की युनेस्कोने जागतिक वारसा यादीमध्ये यांचा समावेश केलेला आहे, अजिंठा लेणी आणि वेरूळ लेणी यांचा. तर आणि पितळखोरा लेणीबाबत पण देखील परीक्षेला प्रश्न विचारला जातो. भारतातील सर्वात प्राचीन लेणी कोणती असा प्रश्न परीक्षेला येतो, तर पितळखोरा गुफा लेणी भारतातील सर्वात प्राचीन लेणी म्हणून हिचा उल्लेख केला जातो. तर बघा, या सगळ्याच्या सगळ्या लेणी अतिशय महत्त्वाच्या आहेत. तर कधीही कोणत्याही परीक्षेला येऊ शकतो शकतात या लेण्या वगैरे. तर याची तुम्ही तयारी चांगल्यापैकी पाठांतरच करून ठेवा. मी बोलतोय जास्त करून लेण्यांची नावं, तालुके वगैरे परीक्षेला विचारले जाऊ शकतात. तर याची तुम्ही चांगली तयारी करताय तर एक मार्क तर सहज कुठे गेला नाही पाहिजे, सहज मिळणार तुम्हाला एक मार्क. तर हे साधा सुद्धा सोपा टॉपिक आहे, काय कशाला येतं म्हणजे कशाला येतोय, काय पाठांतर करायला नको असं नाही. कुठलंही कुठलाही मुद्दा इम्पॉर्टंट असतो, लक्षात ठेवा. आपण ज्याला फालतूक समजतो ते कधी कधी परीक्षेला येतं. आपण काय बोलतो, हे कशाला येते परीक्षेला, पण ते परीक्षेला येतं. काय काय बरीच मुलं म्हणतात मुलं म्हणतात परीक्षेला तयारी करायच्या वेळेला हे कशाला, हे नको वाचायला, दुसरं वाचू, तिसरं वाचू. पण हे काही इम्पॉर्टंट टॉपिक आहे, त्याच्यामध्ये लेण्या हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे, महाराष्ट्रातील लेण्या, लक्षात ठेवा. तर आज आपण महाराष्ट्रातील प्राचीन लेण्या व गुफा मंदिरे हा व्हिडिओ पूर्ण पाहिला. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जर चॅनलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नका, म्हणजे आमचे असेच येणारे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.